नमस्कार मंडळी, आज आहे आपल्या वेगस ट्रिपचा दुसरा दिवस आणि आपण आलेलो आहोत Arizona ला. तर रात्री आपण विल्यम्स विलेजमध्ये स्टे केला आणि आता सकाळी लवकर उठून आपण निघालेलो आहोत ग्रँड कॅनियन बघण्यासाठी. सकाळी साधारण 6:30च्या दरम्यान आम्ही हॉटेलची रूम सोडली आणि सकाळी आपण पहिला हा नाश्ता घेणार आहोत मॅकडीमधनं, कारण तिथे जाऊपर्यंत आपल्याला एक 8-9 वाजतील आणि मग तिकडे आपल्याला ब्रेकफास्ट नाही करता येणार, कारण आपल्याला ग्रँड कॅनियन बघण्यासाठी दुपार होईल. Arizona चा हा ग्रँड कॅनियनपर्यंतचा ड्राईव्ह अत्यंत सिनिक आहे. घरं वेगवेगळ्या प्रकारची बघायला मिळाली, निसर्गाचं एक वेगळंच सौंदर्य आम्हाला अनुभवायला मिळालं आणि हाच आमचा अनुभव आम्ही तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Celine NOOC
तर वियान बर्मुडा ट्रायंगल बद्दल सांगतोय. कुठून त्याने ऐकलंय माहिती नाही, पण तो आता आपल्याला सांगतोय बर्मुडा ट्रायंगल मध्ये काय होतं काय नाही.
999 trillion Bermuda Triangle. Bermuda Triangles have a yacht and cruise ships and their trash.
अजून काय झालं तिथे बर्मुडा ट्रायंगल मध्ये काय झालं वियान?
That's when cruise ships crash and also yachts.
हा, Okay. आणि
On boats to 10,500 yachts and 999 trillion cruise ships and septillion boats. That's how much boats that crash.
Okay.
Bye bye.
सकाळी थोडा थोडासा पाऊस पडत होता, त्याच्यामुळे काचेवर थोडेसे पावसाचे थेंब दिसत असतील. तर इथे सकाळी आम्ही कॉफी घेतलेली आहे छानपैकी आणि कॉफी घेऊन आम्ही निघालेलो आहोत.
Where are we going? Oh.
Turn left onto Center Road. In half a mile, turn right.
तर आत्ता आपण पोहोचलेलो आहोत ग्रँड कॅनियनला. बघा, इकडे जे हे रेडवाले छोटे छोटे रूम्स दिसत आहेत ना, हे रेंटेड आहेत. इथे जर आपल्याला थांबायचं असेल, स्टे करायचा असेल तर हे 1 नाईटसाठी, 2 नाईटसाठी असे आपण घेऊ शकतो. पण हे खूप महाग असतात. हे बघा, बाहेरून खूप क्यूट दिसत आहेत. सकाळी 8-8:30च्या दरम्यान आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. त्याच्यामुळे फार कोणाची गर्दी नाही आहे, फार माणसं नाही आहेत, कारण इतक्या लवकर साधारण अजिबात गर्दी नसते. आणि खूप छान आल्हाददायक आणि प्रसन्न वातावरण आहे सकाळचं. पाऊस आलेला आहे. क्लाउड्स तुम्हाला दिसत असतील, खूप क्लाउड्स जमा झालेले आहेत.
थंड वेदर आहे. हे बघा.
छत्री आणली सगळं, छत्री वगैरे पण बोललो आपण. काय बोलतो त्याला, कुठे ओपन करतो एवढ्याला आपल्याला एकदम जोपर्यंत चिंब भिजत नाही त्याची सवय लागलेली आहे.
Grand Canyon हे नॅचरल वंडर्सपैकी एक आहेत आणि ते कोलोराडो रिव्हरच्या कार्व्हिंगमुळे साधारण 50 ते 60 लाख वर्षांपूर्वी निर्माण झालेले आहेत. आणि यांचा एरिया जर बघायला गेलात तर 12,17,262 एकर इतक्या दूरवरती हे पसरलेले आहेत आणि इतके अद्भुत आहेत, इतके सुंदर आहेत. बघताना आपल्याला जाणवतं की निसर्गाने किती सुंदर सुंदर कलाकृती निर्माण केलेल्या आहेत. गिफ्ट स्टोअर बाहेरून असं अजिबात जाणवत नाही आहे की इथे गिफ्ट स्टोअर वगैरे असेल, पण आहे. <laughs> चलो.
No bribe, no, no bribe only. अरे, पप्पाचा फोन माझ्याकडे आहे, चल ना. नको प्लीज. बघायचंय आतमध्ये प्लीज. एकच स्टोर आतमध्ये बघूया प्लीज. हा, let's go.
Gift shop. चिमण्या बघा छोट्या छोट्या, खूप छोटे छोटे चिमण्या आहेत. थोडंसं वर चढण आहे, त्याच्यामुळे थोडा धाप लागते आम्हाला, त्या आवाजातनं जाणवत असेल. तर बारीक बारीक पाऊस सुरू आहे आणि मातीचा इतका सुंदर सुगंध सुटलाय आणि एकदम प्लीझंट आहे सकाळचं वातावरण.
फेवरेट थिंग मला बघायचंय.
9 वाजता ओपन होते, 9ला ओपन होते.
9 वाजलेत ना?
चला या इकडनं आपण जाऊया आता. विनू कम.
बस मला बघायचं आहे. पण बस कुठून?
परी
पप्पा बोलले बसनी या.
चल वियान.
अजून बस येईल फोनवरती.
तर बस पकडण्यासाठी आम्ही अशा रस्त्याने चाललेलो आहोत. वियान मध्ये मध्ये पळत आहे आणि ओरडा खात आहे.
ई काय?
<laughs> है ना वियान? वियान, एका साईडने चाल, पडशील.
I can't lie, I feel disgusting because she over.
हे असे सुंदर सुंदर बस स्टॉप आहेत, किती क्यूट आहेत बघा. मला तर फार आवडलेत. शटल बसेस, इथून आपण शटल बस घेणार आहोत. पुढचा जो बस स्टॉप आहे तिथे आपण थांबणार आहोत आणि तिथे आपली बस येणार आहे, शटल बस, जी आपल्याला पुढे कॅनियनला घेऊन जाईल. तोपर्यंत आपण हा इथला मागचा व्ह्यू बघूयात.
काही
Vamos a confiar que cuando pase el día se abra un poco y salga el sol y estas cosas.
So if you want to catch a bus, cut it short, you catch it eastbound at Pima, way up and on at the stops coming back on Monday. You will have limited services up here. You will have toilets and hopefully nobody around here. If you want to walk to the next stop, this is the best part of the rim. Maricopa is actually a historical site for World War II. It was connected with the Manhattan.
There are more people on the bus. One or two?
तर पूर्ण बस रिकामी झाली आहे, आम्हीच आहोत. पुढचा पॉईंट आहे आमचा आणि मागे एक दोन पॉईंट्स होते, ते बघण्यासाठी सगळे लोक उतरलेले आहेत. वियान, वियान, किती जण आहेत बसमध्ये?
आपण सगळी बस आपल्यासाठी.
999 trillion.
तर आता आपण होपी पॉईंटला थांबलेलो आहोत. ते खूप सारे पॉईंट्स आहेत, पण सगळे कव्हर करणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळे जेवढे आपल्याला वाटतील की खूप जास्त छान व्ह्यू आहे तिथेच आपण थांबत आहोत. आणि हे इतका सुंदर अमेझिंग व्ह्यू आहे, माय गॉड. हा बघा, तिकडनं नदी वाहते इथे. ही बघा, खूप सुंदर व्ह्यू आहे. थोडासा वारा सुटलेला आहे. चलो चलो यान. तर आता आपण खाली जाऊन व्ह्यू बघूयात. हे ग्रँड कॅनियन नावाप्रमाणेच एकदम ग्रँड आहेत, सुंदर आहेत आणि निसर्गाचा एक आविष्कार म्हणता येईल यांना. नॅचरली फॉर्म झालेले इतके मोठे मोठे कॅनियन्स आहेत.
Maybe it filled.
खूप क्लाउड्स आहेत वरती तिथे
Maybe these fall in a dirty water.
आणि तिथे पाऊस पडतोय म्हणून अस्पष्ट दिसतंय बघा.
ए चल का, तुझा फोटो काढतो ये.
इथली शटल बस सर्व्हिस अत्यंत चांगली आहे. ती तुम्हाला प्रत्येक पॉईंटला सोडते आणि पुन्हा 10-10 मिनिटांनी प्रत्येक पॉईंटवरून पिकसुद्धा करते. त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे पॉईंट शांतपणे बघता येतात.
मी ॲक्च्युली येण्यासाठी आणली होती, पण मग पाऊसच चालू झाला.
This is bus.
Okay, धर हे तुम्हा दोघांना. ओके, नाही नाही नाही, दीदीला पकडू दे.
Let me hold it.
वियान, you just.
Something like try to find a cactus.
तर पाऊस पडतो आहे. आम्ही आमची छत्री ओपन केलेली आहे. वियानला खूप मजा वाटते ना वियान?
मला आत्ता वाटलं, मी माकड बघितला. माकडाची खूप भीती वाटते मला.
We do not see him. I found my little eye something green over there.
That's not a cactus.
That is not a cactus.
ओ, तिथे कॅक्टस आहे, तिथे कॅक्टस फ्रूट दिसेल.
इथे खूप सारे कॅक्टस आहेत आणि मुलांना बघायला खूप मजा वाटते ते cactus.
I see cactuses. We found the 1% rarity. So right there actually have pink.
आई, ते बघ, फ्रूट आहे ते.
तर मुलांना इथे कॅक्टस फायनली दिसलेले आहेत, ते शोधत होते. सी,
Take a photo of that.
Okay, बघा त्यांना छोटे छोटे ना हे फ्लावर्स आहेत पिंकवाले.
ते कॅक्टस फ्रूट आहे.
ए Viaan, don't touch them Viaan, no
It will hurt you, bro.
I'm just trying to put them in my mouth.
तिथे अजून एक किती सारे आहेत तिथे.
I was just trying to put them in my mouth.
no baby, they will hurt you.
I'm trying to eat the cactus fruit. We didn't find any cactus fruit.
Just a little cat.
Not a single one.
तर या पॉइंटला ते गिफ्ट शॉप वगैरे आहेत, Restroom आहेत तिकडे.
So bolo ball. Bolo ball.
That.
हे बघा, रेस्ट Area आहे.
Yeah, we can find it.
बघूयात आपण आतमध्ये जाऊन. यांचे गिफ्ट शॉप पण खूप सुंदर असतात.
How does the cactus fruit look like?
आई, ते गिफ्ट शॉप मध्ये बघूया का काय आहे?
हे बघा, आणि बाहेरून स्ट्रक्चर पण किती छान आहे बघा.
I've been inside the gift shop.
No, you didn't.
I did.
No, you didn't.
Mama, I've been inside.
धुकं आहे पूर्ण, त्याच्यामुळे व्हाईट दिसतंय. नको ओलं होणार वियान.
Ooh. Don't stumble, come over.
Room आहे तिकडे. ट्रॅश can इथे जागोजागी असतात, त्याच्यामुळे कचरा वगैरे काही दिसणार नाही तुम्हाला. सगळे लोक ट्रॅश कॅनमध्ये टाकतात. आपण आता उतरलेलो आहोत आणि आता आपण बघणार आहोत पीमा पॉइंट.
आहे ना?
पीमा पॉइंट आहे, अप्रतिम व्ह्यू आहे.
Take a quick photo. I'm gonna like, subscribe, and comment.
हा हो हा
Yes. When you get to YouTube, I'm gonna like and subscribe and look at the comments.
हा, okay, you will read the comments, right?
Yes. Those are 1.3% blue water. Mama, that's green and blue.
हो ना, ग्रीन आहे ना water?
No, that's green and blue.
Okay, green आणि ब्ल्यू आहे.
तर आत्ता पाऊस कुठे थोडासा थांबलेला आहे आणि थोडंसं ऊन पडायला लागलेलं आहे. आता ऊन पडल्यानंतर आपल्याला खूप छान व्ह्यू दिसेल, कारण बराच वेळ क्लाउड्स होते आणि क्लिअर व्ह्यू मिळत नव्हता. आता क्लाउड्स कमी व्हायला लागलेले आहेत आणि आपल्याला व्ह्यू क्लिअर दिसेल. बसमधून फिरलेला आहे तरी वियानला चालायचा कंटाळा येतोय, छान बसला येतोय ना वियान. <laughs> ठीक आहे, तर तुम्ही जर इथे येणार असाल तर बाकीचे कुठले पॉईंट्स कव्हर होत किंवा न होत, पण हा पॉईंट अगदीच बघण्यासारखा आहे. पीमा पॉईंट, इतका सुंदर व्ह्यू मिळतो इथून, कॅनियन्सचा संपूर्ण व्ह्यू मिळतो, पूर्ण व्ह्यू मिळतो आपल्याला कॅनियन्सचा.
Vehicles are allowed? The cars are allowed?
The cars, oh, the cars.
तर ह्या वेगवेगळ्या पॉईंट्सवरती ना आपल्याला कॅनियन्सचं वेगवेगळ्या रूपांचं असं व्ह्यू मिळतो.
I'm looking for Shiva temple.
आपल्याकडे भारतामध्ये जी पुरातनकालीन मंदिरं आहेत तर त्या मंदिरांचं जसं स्ट्रक्चर आहे तसंच या ग्रँड कॅनियनकडे बघितल्यानंतर एक टेम्पल स्ट्रक्चर असल्यासारखं दिसतं. त्याच्यामुळे त्यांनी या ग्रँड कॅनियनना एक टेम्पल स्ट्रक्चर असल्यासारखं म्हटलेलं आहे.
Really?
Grand canyon आपलं बघून झालेलं आहे आणि आता आपण जाणार आहोत अप्पर अँटीलोप कॅनियन बघण्यासाठी. तर ग्रँड कॅनियन नॅशनल पार्कपासून अँटीलॉप कॅनियन हे अंतर आहे साधारण 2-2.5 तासांचं आणि ते पेज सिटीमध्ये आहे. त्याच्यामुळे आता आपण पेज सिटीला निघालेलो आहोत. तर आत्ता जिथून आपण राईड घेणार आहोत अँटीलोप कॅनियनसाठी तिथे पोहोचलेलो आहोत. तर आपल्याला प्री बुकिंग करावं लागतं आपल्याला जर अँटीलोप कॅनियन बघायचे असतील तर.
And
कॅनियन्स बघण्यासाठी एक ट्रक असतात आणि इथे येईपर्यंतचा रस्ता हा खूप ओबडधोबड असल्यामुळे आपल्याला बेल्ट वगैरे बांधावा लागतो ट्रकमध्ये बसल्यानंतर, कारण काही लूज आर्टिकल्स असतील तर ते पडू शकतात. आणि आपल्यासोबत एक टूर गाईड असतो जो आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर हे कॅनियन कसे फॉर्म झाले, इथे फ्लॅश फ्लडिंग कसं होतं या सगळ्यांची माहिती देतो. त्याचप्रमाणे या कॅनियन्सचे जे शेप आहेत ते अमेरिकेच्या काही राष्ट्राध्यक्षांच्या फेसप्रमाणे मिळतात अशी सुद्धा त्यांनी आम्हाला माहिती दिली. त्याचप्रमाणे कॅनियनला व्हिजिट करायचं असेल तर दुपारी 12 ते 3 ही वेळ बेस्ट आहे, कारण तेव्हा सूर्यप्रकाश छानपैकी आतमध्ये येतो आणि आपल्याला वेगवेगळे कलर असे बघायला मिळतात आणि फोटोसुद्धा छान येतात.
That people were damaging the canyon and trashing the canyon. That's when they got involved. So ever since 2005, you do.
When come? He come here, bro.
Antelope canyon बघून झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत Horseshoe bend बघण्यासाठी. Horseshoe bend हे सुद्धा एक खूप फेमस अट्रॅक्शन आहे Arizona मधलं. खूप सारे लोक व्हिजिट करतात आणि स्पेशली सनसेट बघण्यासाठी तिथे लोक जातात. क्लाउड्स आहेत, नाही तर आपल्याला सनसेट बघायचा होता इथे. तर इथे व्हिडिओचा शेवट करत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.